श्रीराम जय राम जय जय राम दोन जानेवारी नाम सद्गुरूकडून घेणे श्रेयस्कर नाम सद्गुरूकडून घेणे जरूर आहे की ते आपणच आपल्या आवडीप्रमाणे घेतले तरी चालेल वास्तविक भगवंताचे नाम स्वतः सिद्ध आहे आणि परिपूर्ण आहे त्याला दुसऱ्या कुठून पूर्णता प्राप्त करून घ्यायची असते असे नाही सद्गुरूकडून घेतलेले नाम आणि आपण स्वतःच्या पसंतीने घेतलेले नाम ह्यात फरक करता येत नाही तरीसुद्धा सद्गुरूकडून घेतलेल्या नामाचे वैशिष्ट्य आहेच ते असे की तो त्या नामाच्या पाठीशी सत्तारूपाने असतो आणि आपल्याकडून नामस्मरण होण्यात त्याची आपल्याला फार मदत होते त्यामुळे आपल्या हातून होत असलेले नामस्मरण त्याच्या सत्तेनेच होत आहे ही जाणीव राहून मी नामस्मरण करतो अशा तऱ्हेचा अहंकार उत्पन्न व्हायला वावच राहत नाही सद्गुरूच्या आज्ञेचे पालन करता करता साधकाला नामाची गोडी लागते आणि नाम पोटभर घेतल्याने त्याचा आत्मा तृप्त होतो म्हणून सद्गुरूकडून नाम घेणे जरूर आहे सद्गुरू भेट होईपर्यंत मात्र आपण आपल्या आपल्याकडून नामस्मरण करीत राहणे आवश्यक आहे कारण ते नामस्मरणच आपल्याला सद्गुरूची भेट करून देईल तसे पाहता आधी संतांची भेट होणे कठीण आणि समजा भेट झाली तरी त्याच्यावर विश्वास बसणे त्याहून कठीण असते म्हणून नामाचे साधन चालू ठेवावे खडी साखर ठेवली म्हणजे मुंगळ्यांना आमंत्रण करावे लागत नाही ते आपोआप तिचा शोध काढीतच येतात तसे तुम्ही खडी साखर बना म्हणजे संत तुमच्याकडे धावतच येतील खडी साखर बना म्हणजे संतांना आवडेल असे वर्तन करा संतांना काय आवडते भगवंताचे अनुसंधान आणि अखंड नामस्मरण याशिवाय दुसरी कोणतीही गोष्ट त्यांना प्रिय नाही म्हणून आपल्या हृदयामध्ये नामाची ज्योत अखंड तेवत ठेवा सद्गुरु तुमचा शोध घेत येतील आणि तुमच्यावर कृपेचा वर्षाव करतील आता अशा रीतीने सद्गुरूने नाम दिल्यावर एखाद्याला असे वाटेल की मी राम राम असे म्हणत होतोच आणि आता सद्गुरुने तेच सांगितले तर मग यात काय मोठे झाले पण यातच विशेष आहे कारण यात मी करता हा अभिमान टाकावा लागतो सद्गुरूकडून नाम घेतले म्हणजे आपल्या कर्तेपणाच्या अभिमानाला वाव राहत नाही मिठाचा एकच खडा खीर नाचवायला पुरेसा होतो त्याप्रमाणे अभिमान हा सर्व साधन नाचवायला कारणीभूत होतो म्हणून अभिमान टाकणे ही गोष्ट फार महत्वाची ठरते भगवंताचे नाम हे औषध समजावे भगवंताची प्राप्ती हे त्याचे फळ जरूर तेवढेच करणे म्हणजे सांगितलेले तेवढेच करणे जास्त न करणे हे त्याचे अनुपान समजावे औषध मात्र थेंब थेंब आणि सतत पोटात गेले पाहिजे आजचे बोधवचन साध्या शब्दांचा सुद्धा आधार मोठा असतो मग भगवंताच्या नामाचा आधार केवढा मोठा असेल राम जाए राम जय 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 जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास नामात केला जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति जय जय समर्थ।